मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadanvis हे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. दिल्लीत जागा वाटपावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आज संध्याकाळी दोन्ही नेते दिल्लीला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. आपले प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत, त्यांच्याशी बातचीत करूया. अजय, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis आज दिल्लीला जातील अशा प्रकारची शक्यता वर्तवली जाते. अगदी 2 दिवसांपूर्वी बातमी आली होती की मुख्यमंत्री हे 100 जागांवर ठाम आहेत आणि त्यामुळे दिल्लीमध्ये जाऊन चर्चा होऊ शकते. याच अनुषंगाने आजचा दिल्ली दौरा असू शकतोय.
विक्रांत, खरं तर ह्या दोन मुद्दे जे आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे चर्चेला जाऊ शकतात. एक तर देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जी आहे ती नक्षलग्रस्त असलेली राज्यांची जी आहे ती मुख्यमंत्र्यांची बैठक बोलवली आहे आणि या बैठकीसाठी मुख्यमंत्री जे आहेत ते दिल्लीला जाणार आहेत.
बर.
पण याला आणखी एक महत्त्वाची बाब आहे की ह्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासोबतच उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांची सुद्धा दिल्लीवारी होणार आहे. त्यामुळेच खरं तर ही बैठक नक्षलग्रस्त राज्यांची बैठक झाल्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणातली आणि जागा वाटपाच्या तिढ्याची चर्चा सोडवण्यासाठी पुन्हा एकदा जागा वाटपाची चर्चा जी आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis हे अमित शहांसोबत करतील असा एकंदरीत ढोबळ अंदाज जो आहे तो वर्तवला जातोय. त्यासोबतच आता हे दोन्ही नेते राज्यातले दिल्लीवारीला चाललेत, पण राज्यातलं तिसरं जे नेतृत्व आहे सरकारमधलं ते म्हणजे अजित पवार हे या दौऱ्यात नाही आहेत.
हां,
त्यामुळे आधीच अजित पवारांच्या संदर्भातल्या चर्चा आहेत की अजित पवार महायुतीसोबत असणार की नाही आणि त्याच्यानंतर आता ह्या फक्त दोनच नेत्यांच्या ज्या आहेत त्या दिल्लीवाऱ्या होतात आहेत. त्यामुळे अजित पवारांची भूमिका काय असणार आणि अजित पवारांबद्दलची चर्चा दिल्लीत का होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आता सध्याची जी माहिती मिळते त्या प्राथमिकतेनुसार 8 राज्यांची जे देशातल्या जे नक्षलग्रस्त राज्य आहेत त्यांची बैठक जी आहे ती गृहमंत्री अमित शहा यांनी बोलावलेली आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे.
बरं, म्हणजे दोन कारणं या बैठकीमागे या दौऱ्यामध्ये दडलेली आहेत असं म्हणावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.